येतात पळय न्ही, हें केलें. आतां सांगता, पयली कंप्लेन फायल कर आनी मागीर म्हाज्या कडेन, त्या शिवाय म्हाका सांगपाक सुद्दां येवं नाका. जे काल म्हाज्या रवींद्र भवनात थंय मेळपाक गेले, ताका सांगलें, कोणूय आसूं न्ही, इररिस्पेक्टीव ऑफ पार्टी, इररिस्पेक्ट कोणायचो कोण, एक मनीस सुद्दां सुटचो ना. आनी त्या खातीर अननेसेसरी हे जे थोडे बेश्टेच म्हणजे आमच्या पार्टी लिडरांची जी नांवां घेवपाक लागले ते बेश्टे आसात. त्या खातीर आमी लास्ट एंड पर्यंत वतले. एक सुद्दां म्हणजे आतां पर्यंत अठरा जाण अरेस्ट जाल्या, त्या सगळ्या जाणांचे म्हणजे स्टेटमेंट्स हे सगळे खंयच्याच इन्व्हेस्टिगेशनांतल्यान सुटचे ना. जे कोणाचे हांव आजुनूय परत अपील करता, म्हणजे ही लागलेली कीड आसा, कीड गोंयाक लागलेली, सरकारी नोकरी पयशे दिवन मेळना हें म्हाजें स्पश्ट मत आसा. लोकांक फटोवन फक्त नोकरी न्ही, लोकांनी फ्लॅटांक फटयले, लोकांक सेंट्रल गव्हर्मेंटान नोकरी दिता म्हणून फटयले, अश्या वेगवेगळ्या पद्दतीचे पयशे डबल करता म्हणून फटयले. मडगांव एकट्यान आनी शंबर कोटी घेवन पळो लंडनाक. ती अश्यो वेगवेगळ्या पद्दती लोकांनी आतां तरी अलर्ट जावचे, लोकांनी आतां तरी निदान शाणे जावचे, असल्या लोकांक बळी पडचे न्हू. आनी हितून बरे बरे जे लोक आहा पळय न्ही, एक सुद्दां लोक सुटचो ना, सगळे भितर वयतले. हांव अजुनूय अपील करता, कोण जर वगी रावला आसत न्ही, ना पाट नाका, सगळ्यांच्यो कंप्लेनी दिया, सगळ्यांक भितर वचोनी, सगळ्यांचेर इन्वेस्टिगेट जावनी. आमचें सरकार वयल्यान तांकां पयशे तेंचे परत कशे मेळटले पळय न्हू रे, तेय पळयतले. फक्त कोर्टान केसी बिसी फायल करून न्हू, तेंची प्रॉपर्टी सगळी सीज करतले, जप्त करतले आनी जेंचे पळय तांकां पयशे परत दिवपाक जाय न्हू, त्या लास्ट एंड पर्यंत आमी केस फॉलोअप करतले. म्हणून कोण उरला बाबा काय माहित न्हू, करा कंप्लेन, उरलेल्यांचे तेंचे पयशे मेळटले निदान, अशें म्हाका दिसता.
ह्या हितून गव्हर्मेंट ऑफिसर सुद्दां डब्ल्यू तो.
ह्या हितून सुद्दां थोडे बीजेपीचे जे
हे पळय, कोणूय आसूं न्ही, तुका सांगता, कोण जो आसा पळय न्ही रे, ते सगळे जाण अरेस्ट जातले, थोड्या जाणांचे जॉब वयतले, सगळे जातले.
हय, तेंची नांवां घेतला म्हणून.
आतां एकट्याक धरला पळय न्हू, ताका भितर उडयला, तो सस्पेंड जातलो.
सर, पयशे ते आपल्याकूच दवरताले काय कोणाक दिताले बी मागीर?
ते तांकां खबर आहा, तेजेर इन्व्हेस्टिगेशन करतले.
सर, लिडराचें नांव येता तेंची सुद्दां इन्क्वायरी बीन जावपाक शकता बीन?
थोडे बीजेपीचे काही रिस्पॉन्सिबिलिटी सांबाळटा तेंचे नांवां येता.
आयक आयक, भारतीय जनता भारतीय जनता पार्टीचे जनरल मेंबर पांच लाख आसा, कोण तरी पयलीं मेंबर आसतले म्हणून तेय सुटचे ना. हांव परत एकदां सांगता, तेका अरेस्ट केला, आमकां कोणाकूच सोडपाचें ना. तेका सुद्दां भितर उडयला, तेजेरूय तितकीच स्ट्रिक्ट एक्शन जातली. आनी ते कोणाची नांवां घेता पळय, ते डिटेलान वयतले आनी डिटेलान तेजेर इन्व्हेस्टिगेशन करतले. आनी वगीच त्या खातीर डिफेम करपाचो प्रयत्न करूं नाकात.
सर, लिडरांची जी नांवां येता तेजेर इन्व्हेस्टिगेशन बीन जातलें? खंयच्या लिडरांची नांवां येतले?
ए राव, पयलीं फोटो घेता, मातशें राव.
सर, कार्यकर्त्याचे लिडर.
अरे, कोणूच सुटचो ना रे.
फाट करा.
एक राव रे.